मोठ्या घराच्या इथे आम्ही पोचलेलो आहोत. सो आम्ही आता जाऊ पाया पडायला.
नवस.
जस्ट पोचलोय.
आयान उठो, चला आपण आलो.
वाजले किती?
आयान ये आयान उठा.
आणि मी नवस बोललेली बोललेली बाबूला घेऊन येईन मी, स्वतः जाते मी.
अच्छा,
सो इथून रस्ता आहे जायला, त्याला काहीच नाही.
राहू दे, पाय पडू दे.
आणि
आणि ते हे की फुलांचे ते दोन्ही. हा
सो माझा बाबू इकडे झोपलेला, माझा हिरो.
तिथेच आहे वरती बघ.
दोन्ही पण ओटे घेऊ का?
हा हा हा
आयन काय नाही करणार, काय नाही करणार, ये. <laughs> ब्रुनोचा वास गेला असेल ना. सो हे आहे आमचं मोठं घर आणि हे आजोबा.
हा आलो दुपारी जाऊन तिकडून. हो का ताई? हा, देवळात गेलो होतो ना.
आयन हे बघ देवबाप्पा.
ताट आणायला पाहिजे ना.
आणि हे आहेत आमचे देव, घरचे देव. बाबू समोर नको जाऊस एकदम, इकडे थांब जरा, आपण पाया पडू तेव्हा जा.
वटी भरायला लागेल ना इथे आणि
आणखी ताट
हा द्या मला, वटी काढता येईल ना एकत्र सगळं.
चहा घेणार ना?
हम्म नाही हा नको तर थंडा बिंडा काय काय नको.
चहा मग थंडा घ्या.
घेता आई इकडे गेलो ना, डायरेक्ट इथे चाललोय.
मग काय,
उशिरा निघालो तर आता वेळ झाला.
बाबू फुलं ठेव, फुलं हातात ठेव, फुलं हातात ठेव.
दुपार पण वाट बघत आहे शाळेला यायचंय.
हे बघ फुलं हातात ठेव जरा. हां
त्याचा पण फोन आलेला बाळाचा.
हा
केळी ठेवू इथे.
हा ठेवते साईडला ताटाच्या.
हे बघ आपण फुल देवबाप्पाच्या इथे ठेव.
चार फुलं आहे.
हो
घे पाय पडून.
हम्म. कुठे कुठे करू सांग मला नंतर.
एक मिनिट, एकच मिनिट.
तर देवाकडे काय इथंच इथे पडायचं, इथे तिथे.
अच्छा इथे जरा.
समईवर हे करू का? नाही ना करू.
हा हा मी पण लावला कर कर.
हा, समोर लाव.
ग्लासात लावून पण लावते नंतर.
लाईटला उजेड कमी पडतो ना, असा उजेड पाहिजे.
हम्म इथे पाहिजे.
हम्म.
पेटले.
ग्लास आहे.
अरे.
कुठे लागले?
आतमध्ये बाप्पा आहे त्या ह्याच्यामध्ये.
मला तर नाही दिसत.
हम्म, थांबव थांबव उभा राहा.
थांब बाळा. वेरे पाय पड.
पण हे ठेव कुठे?
इथे ठेव. हे कुठे इथे ठेवू का इथे?
ते तिकडे खालते टोपलीत देव आहेत बघ तिथे.
बाबू हे फुल घ्या हातामध्ये. हे घे देवबाप्पाच्या समोर ठेव. इथे ना
हम्म.
बाबू
जा आहे.
कुठे ठेव हे?
इथे इथे
उगारडा पोंगळ.
इकडे चला.
ते लहानपणी आम्ही लहानपणी आम्ही आल्या तिकडे जायचो खेळायला.
बोरिंग. आम्ही पण जायचो ते आता.
हा.
आता आम्ही घातलं ना, आता मी बोरिंग मारले ना ते
हा हा.
तर तिकडे लाईन चोराचं इथं बटन दाबा.
बरं
पाण्याचं टेन्शन नाही.
वाचतोय.
वाचतंय का?
वाचतोय तो.
सो
परीक्षेला होता गेली
हा.
हे आहे दत्तपादुका
तर ट्रेन लावला तिथे
अरे.
आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी केलेली आहेच इथे.
कोणी पण येतोच ना आतमधून. आता ट्रेनला उशीर झाल्यावर काय करणार?
ये चला या.
फायनल परीक्षा मग तेवढा अभ्यास केला पैसा फुकट.
अगं माझं बाबू गुड बॉय.
वाचन करू. हा. बरोबर. दोन्ही डोळ्यांचे करून घेतले ना. हो हो.
चला येतं.
हो, या या साईडचा त्या भाग भाग तर कसा दिसत होता असं. मला वाटतं तो नाचतोय.
सो आता आम्ही जाऊ मोठ्या मावशीच्या इथे. चला आयन बस आतमध्ये.
बघितलं?
मम्मी आळूचं पत्व दे.
हम्म.
मावशीचं आहे देवघर इथे आणि हे आहे किचन.
हो, हे देऊळ आहे गोंधळपाड्याची, गोंधळपाड्याची आमची गावदेवी आहे. सो ए मम्मी त्याला पकड. तर पाया पडायला जात आहोत आम्ही, आमची गावदेवी.
घे त्याला पकड.
थांब थांब, हो हो थांब, हो थांब. हे बघा, जरा हळू चाल. हे बघा गावदेवी मंदिर. हे बघा. ओके. आणि ही आहे विहीर इकडे.
अरे त्या विहीर कसं काय असणार?
हा विहीर आहे, फक्त विहिरीत कधी वाकून बघायचं नाही एकटं, कळलं? तर हे आहे देऊळ आणि हे देवळाच्या बाजूला हे बघ विहीर आहे आणि मासा आहे बघ त्याच्यामध्ये, व्हाईट कलरचा दिसला तो? तुमच्या स्कूलमध्ये आहे तसा तो.
कुठे?
काय तिथे व्हाईट कलरचा तो तो बघ दिसतोय, वळतोय तो बघ, तो बघ दिसतोय.
हा दिसलं दिसलं तिकडनं तिकडे इकडे इकडे.
मग हा हा चला. सो हा आहे असा परिसर आमच्या गावदेवीचा. वाटलं नव्हतं की थांबू म्हणून, तर चला दर्शन होतच नशीब.
मम्मा तुला माहिती?
चप्पल घाला. आता वेळ झाली तुमची रजा घेण्याची. मी मृणाली पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत guys Bye
Bye bye.
Bye. Subscribe to Chai Sutta Kendra.
Bye.
अगं.
तू अरे बापी, अरे बापी, खाली वाक, खाली वाक. खाली नको वाकायला. बाई तो गेला, दिसला पण नाही फोटो मध्ये.